आजच्या शुभ अशा दिवशी, न्यायाच्या दिवशी तुमचे पुण्यफळ उदयाला आले आहे. म्हणूनच आज हा अध्याय तुमच्यासमोर आला आहे. मित्रांनो, हे लक्षात ठेवा, हे योगायोगाने घडलेले नाही, तर स्वतः ब्रह्मांड शक्तीने हा अध्याय तुमच्यासमोर आणला आहे. म्हणूनच चुकूनही हा अध्याय वगळण्याचा प्रयत्न करू नका, कारण असं झालं तर तुम्ही त्या दिव्य आशीर्वादापासून वंचित राहू शकता. हा अध्याय म्हणजे तुमच्या भाग्याचा दरवाजा उघडणारी किल्ली आहे. या अध्यायामध्ये अशी गुप्त शक्ती आहे जी तुमच्या घरातील वाईट शक्तींचा नाश करेल, तुमच्या मनातील वाईट विचारांचा नाश करेल, तुमची अडकलेली कामं मार्गी लागतील, तुमच्या शत्रुपीडा, रोगराई, संकट सगळं काही नाहीसं होईल. फक्त एक गोष्ट तुम्ही करायची आहे. हा प्रभूंचा दिव्य संदेश, हा अध्याय शेवटपर्यंत मनापासून श्रद्धेने आणि भक्तिभावाने ऐकायचा आहे. कारण जेव्हा तुम्ही श्रीपाद श्रीवल्लभांच्या चरित्राशी जोडले जाता तेव्हा तुमचं जीवन बदलतं, तुमच्या घरामध्ये प्रकाश पसरतो आणि तुमचं हृदय प्रभूंच्या कृपेनं आनंदानं ओठंबून जातं. म्हणूनच मित्रांनो, जर हा दिव्य संदेश तुमच्या अंतःकरणाला भावला असेल तर हा व्हिडिओ नक्की लाईक करा, आपल्या नातेवाईक मित्रमंडळींना शेअर करा आणि भक्तिभावानं भरलेले अजून दिव्य अध्याय ऐकण्यासाठी आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा. कारण पुढे पुढे जे चमत्कार आणि गुपितं उलगडणार आहेत ते तुमच्या आयुष्याचा प्रवास कायमस्वरूपी बदलून टाकतील.
कर्मरहस्य. निरंतर श्रीपादांचे नामस्मरण व ध्यान केल्याने येथील परिसरातील वातावरण शुभप्रद आणि पवित्र अशा स्पंदनाने भरले आहे. जन्मतः नरसावधानी ब्राह्मण असले तरी त्यांच्या घरात भौतिक, मानसिक व आध्यात्मिक स्तंभने विषपूरित असल्याकारणाने तेथील वायुमंडल कलुषित झाले होते. ह्या कारणानेच श्रीपाद प्रभूंनी त्याच्या आतिथ्याचा स्वीकार केला नाही. ह्या देतील हे रहस्य आहे बरे का? जीव परिणामांक्रमाने किंवा विपरिणामांक्रमाने कर्मसूत्राच्या अनुसार जन्म घेण्यास वर्ण आवश्यक आहे, नाही का? यासाठी वर्णाश्रमाची योजना झाली. जॉन हा जर्मनी देशाचा रहिवासी असून सुद्धा त्याला ब्रह्मज्ञानाची अत्यंत जिज्ञासा लागली होती. परिणामकमाच्या शेवटच्या अवस्थेला त्याला कुर्वपुरी श्रीपाद प्रभूंचे दर्शन झाले व अमोघ अशा अनुग्रहाची प्राप्ती झाली. नरसावधानी पीठिकापूरमध्ये असून सुद्धा श्रीपाद श्री दत्तात्रेयांचे अवतार आहेत हे जाणण्यास त्यांना कित्येक वर्षे लागली. हे जाणल्यानंतर सुद्धा साधनाक्रमाशिवाय श्री दत्तांच्या अनुग्रहास प्राप्त होणे अशक्य होय. ह्यावर मी म्हणाले, स्वामी, आपले म्हणणे असे आहे की प्रत्येक जीवकणामध्ये बदल घडत असतो, तर प्रत्येक जातीस एक आत्मा आहे काय?
पार्वती देवी ही हिमपर्वताची कन्या असे म्हणतात. असे म्हणण्याचे कारण काय? ह्यावर तिरुमलदास म्हणाले, प्रत्येक जातीस एक आत्मा असलो, तो शक्तीच्या रूपात असतो. ती शक्ती दिव्यात्मा असल्या श्री दत्तप्रभूंच्या मधून बाहेर आलेली आहे. सदैव या शक्तीचा संबंध परमात्म्याशी असल्याकारणाने ती महाशक्ती होय. जाल या शब्दाचा अर्थ तू जो समजतोस तसा नाही. जिवंत व्यक्तीमध्ये जसे चैतन्यवत असे जीवकण असतात असा आहे. त्याचप्रमाणे सामूहिक सांधिक व्यक्तित्वामध्ये असलेल्या प्रत्येक व्यक्तीचे शक्ती, सामर्थ्य, गुणगण अंतर्लीन होऊन असतात. तसेच प्रत्येक गावास, प्रत्येक शहरास, प्रत्येक राष्ट्रास एक आत्मा असतो. आपण राहतो त्या भूमीस सुद्धा आत्मा आहे. भूमीची जी अधिष्ठान देवता तीस आपण भूमाता असे म्हणतो. तिच्यातील आत्म्याचे परमात्म्याचे अंश असल्याकारणाने ती मानसिक संबंध असलेली महाशक्ती आहे. तसेच हिमपर्वताच्या ठाई अधिष्ठित असलेल्या देवता शक्तीस हिमवत असे संबोधित करतो. त्या हिमवताची पुत्री हेमवती होय. सर्वसाक्षी सूर्यभगवानांचे पुत्र यमधर्म असे मानल्यास जीवराशीच्या शुभाशुभ कर्मानुसार न्याय करून पाप्यांना शिक्षा करणारी देवता शक्ती आहे असा अर्थ होतो. जगातील सारे प्राणी मात्र आपापले कार्य करण्यासाठी सूर्यापासून ऊर्जा प्राप्त करतात. आकाशात विराजमान असलेले सूर्यबिंब वेगळे व त्याच्यात अधिष्ठित असलेले देवतात्मा स्वरूप देवतात्मा वेगळे. श्रीपाद वल्लभ वयाच्या तिसाव्या वर्षी गुप्त होतील असे मी तुला सांगितले होते. ते अनंत कोटी ब्रह्मांडात असलेल्या अणुरेणूंमध्ये विलीन होतील. ते सर्वांतर्यामी आहेत ना? पुन्हा विलीन होणे म्हणजे काय, असा प्रश्न तू विचारू शकतोस. ते सवितर्यामी असले तरी त्यांच्या शक्तीच्या प्रभावापासून थोड्या अंतरावर कोट्यावधी ब्रह्मांडे आहेत. त्या ब्रह्मांडातील परिभ्रमणाचे व्यवस्थीकरण करण्याच्या उद्देशाने त्यांच्या शक्तिप्रभावाने त्या ब्रह्मांडास आपल्याजवळ आकर्षित करतात. संपूर्ण सृष्टीत परिणामदशेत एखादी विपत्कारी स्थिती उत्पन्न झाली असता श्री दत्तात्रेयांचा अवतार होते. चुंबक लोहाचे आकर्षण करते, परंतु लोहावर मालिन्य असल्यास चुंबकाची आकर्षण करण्याची शक्ती अत्यंत बलहीन होते. मलिनत्वास नाहीसे करून सृष्टीतील प्रत्येक अणूचे आकर्षण करून विश्वपरिमामास नूतन दिशा देण्याचा संकल्प जेव्हा होतो त्यावेळेस मात्र असे अवतार होतात. पंचकन्यांचे विवरण. तेव्हा मी म्हणालो, स्वामी, अहिल्या, द्रौपदी, सीता, तारा, मंदोदरस्तथा पंचकन्यां स्मरेन नित्यम महापातक नाशनम असे म्हणतात. हा विषय मला सुलभ रीतीने समजत नाही, म्हणून ह्याचे विवरण करावे ही प्रार्थना. तिरुमलदास ह्यावर म्हणाले, अहल्येवर इंद्र मोहित झाला होता व तिला प्राप्त करण्यासाठी त्याने मायेचा उपयोग केला. कुक्कुट रूप धारण करून त्याने बांग दिली. पहाट झाली असे समजून गौतम ऋषी अनुष्ठानास बाहेर गेले. पतिव्रता असल्याकारणाने इंद्र अहल्ये स्पर्श करू शकत नव्हता. इंद्रदेवता देवशक्ती संपन्न असल्याकारणाने त्याने अहल्येची मायेची अहल्या उत्पन्न करून त्या मायेच्या अहल्येशी समागम केला. माया अहल्येच्या शरीरातील जीवाणू इंद्राच्या तीव्र अशा इच्छेमुळे उत्पन्न झाली होती. माया अहल्या व इंद्र समागमी असता गौतमाने पाहिले व क्रोधित होऊन त्या दोघांचा शाप दिला. अहल्या म्हणाली, हाय मुनिचर, आपण हे काय केले? अध्यात्मात अहल्या गौतमापेक्षा उच्च स्तरावर होती. अहल्येच्या शापामुळे गौतम ऋषी बारा वर्षापर्यंत अमिष्ठ होऊन तदनंतर शिवार्चना करून स्वस्थ झाले. अहल्येची मनशक्ती जड झाल्याने तिचे शरीर पण जडत्व पाहून शवळा झाली. श्रीरामाच्या चरणधुळीने अहल्येचे शाप विमोचन झाले, म्हणून अहल्या परमपवित्र आहे असे जाण. शापग्रस्त झालेला इंद्र पंचपांडव म्हणून जन्मास आला. पाच रूप, पाच मन असले तरी त्यास आधारभूत असलेला आत्मा एकच. हा एक विचित्र असा विषय आहे. शचीदेवीचा आविर्भाव यज्ञकुंडात द्रौपदीच्या रूपाने झाला. ती अयोनिजा आहे. खऱ्या सीतेस अग्निदेवाने आपल्या गर्भात लपवले व मायेच्या सवतेस रावणाने लंकेस नेले. अग्निप्रवेश केल्यावर मायेची सीता गुप्त झाली व खरी सीता बाहेर आली, म्हणून सीता महापतिव्रता आहे असे जाण.
कर्मचक्र परिणाम. तिरुमलदास म्हणाले, तुझे म्हणणे खरे आहे. एखाद्या पुरुषाने विनाकारण पत्नीस त्रास दिला तर सप्तजन्मापर्यंत बाल विदूर होतो असे सांगितले आहे. एखादा पुरुष चार पाच स्त्रियांशी विवाह केल्याने पुढील जन्मी हा पुरुष स्त्री जन्म घेलो व त्या चार पाच स्त्रिया त्यांची कासवासना व संस्कार क्षीण न झाल्याने पुरुष जन्म घेऊन त्या स्त्रीचा उपभोग घेतात. एका जन्मी असे झाल्यास व्यभिचार दोष घडलो. अरे विविध जन्म घेऊन प्रत्येक जन्मी एकाशी विवाह केल्याने दोष नाही. हा कालचक्राचा प्रभाव आहे. असल्या कित्येक आश्चर्यकारक घटना या महापनात घडत असतात. स्त्री जन्म घेतल्यास त्या जन्मासंबंधित धर्माचे आचरण केले पाहिजे. पुरुष जन्म घेतल्यास त्या जन्मासंबंधित धर्माचे आचरण केले पाहिजे. पतीपत्नीमध्ये कलह उत्पन्न करणारे व्यक्तीचा पुढचा जन्म स्त्री ऐता पुरुष न होता नपुंसक होतात व संसार सुखास वंचित होऊन दुःखी होतात. मांसाहार निषिद्ध आहे. समजा एखादी व्यक्ती एका शेळीचा वध करून चार चौघाबरोबर मांसाहार करते. त्या शेळीस प्राणोत्क्रमण समयी अत्यंत पीडा होते. तिचे पीडित स्पंदने वायुमंडलात वावरत असतात. बाबारे, वायुमंडलात पीडामय व आनंदमय स्पंदने असतात. सत्कर्मामुळे आनंदमय स्पंदने व दुष्कर्मामुळे पीडामय स्पंदने उत्पन्न होतात. मृत शेळीने मारून खाल्लेल्या चार चौघा मानवांचा सूड घ्यावा अशा इच्छेने प्राणत्याग झालेल्या कारणाने मानव जन्म घेते व मांसभक्षण केलेल्या मानवाचा शेळीचा जन्म होतो. म्हणून मानवांनी क्षमागुणाचे अवलंबन केले पाहिजे. सात्विक व्यक्ती शेळीस पाहिल्यावरही त्याचे मांसभक्षण करू इच्छित नाही. जरी ती शेळी पूर्वजन्मी मारलेल्या मनुष्यास क्षमा करी तर त्या शेळीस पानदान केल्याचे पुण्य लाभून तिचे कर्मचक्र थांबते.
पीठिकापुरीच्या रहिवाशांचे सामूहिक पुण्य व सामूहिक पाप एकाच वेळेस फलित झाल्याने श्रीपाद श्री वल्लभांच्या जन्मास कारणीभूत झाले. पुण्यवान लोकांनी श्रीपादांस श्री दत्तप्रभू असल्याचे जाणले व अधिक पुण्यफल प्राप्त करते झाले, तर पापीजन श्रीपाद श्री दत्त असल्याचे नाकारून अधिक पापाचे भागीदार होते झाले. श्री दत्ताची आराधना करीत असून श्रीपादांची निंदा करणाऱ्यास रौरवादी नरकाची प्राप्ती होते. विषय न समजल्यास मौन धारण करणे उचित होय, पण त्या दिव्य अधिताशा मंगल स्वरूपावर निंदापवाद लादणे योग्य नव्हे. त्यांच्या मुखास मंगलारती करीत पायांवर खेडे ठोकणारे असे लोक शुकव्याधींनी ग्रस्त होतील. एवढेच नव्हे, श्री दत्तात्रेयांनी आपल्या अनुग्रहाने एका विचित्र अशा योगशक्तीचा समावेश केला. पुण्यवान जनास केवळ नामस्मरणाने अप्रयत्नाने सर्व मनोरथ पूर्ण होत, तर पापीजन श्रीपादांची निंदा केल्याने त्यांच्यावर नाना प्रकारचे विघ्न व अनिष्ट कोसळत. श्रीपादांचे अग्निस्वरूप आहे. त्यांनी धारण केलेले अग्निवस्त्र होय. ते पवित्र योगाग्नी स्वरूप असून त्यांच्या पादुकांचा महिमा वर्णन करण्यास युगेही कमी पडतील. वेद उपनिषद सुद्धा त्यांच्या पादुकाचे वर्णन करण्यास असमर्थ आहेत. किती युग झाले, किती कल्प लोटले, केवढ्या वेळा संष्टी, स्थिती, लय क्रम पूर्ण झाले, पण श्रीदत्त ते श्रीदत्तच. ते अद्वितीय असून साक्षात श्रीपाद श्रीवल्लभ आहेत. सृष्टीतील प्रत्येक अणू या परमसत्याचे साक्षीदार आहेत. स्वयंभू दत्ताची पुनःप्रतिष्ठा. श्री पीठिकापुरास एका अवधूताचे आगमन झाले. ते उन्मत्त अवस्थेत असलेले सिद्धपुरुष होते. त्यांचे वागणे अतिविचित्र होते. कोणास आशीर्वाद द्यायचे असले तर शिवीगाळी करीत असा त्यांचा विचित्र स्वभाव होता. कोणाची स्तुती केली तर त्या व्यक्तीचे पुण्य क्षीण होत असे. पीठिकापूरवासियांनी त्या सिद्धास स्वयंभू दत्त कोठे आहेत असे विचारले. तेव्हा ते सिद्धपुरुष म्हणाले की श्री दत्त सकल पुण्यक्षेत्रात स्नान करून सध्या एका नदीत आहेत. भक्तांनी खूप शोधायचा प्रयत्न केल्यावर एका नदीत स्वयंभू श्री दत्ताची मुली सापडली. एका शुभ मुहूर्तावर त्या मूर्तीची पुन्हा प्रतिष्ठा सर्व मंगलप्रद अशा सुमती महाराणी व ब्रह्मतेज असलेले श्री आपलराज शर्मा यांनी केली. त्या महोत्सवाचे अध्वर्यू श्री बापन्नार्य होते. विद्यारण्याचे प्राकट्य. मंदिरात मूर्तीची पुनःप्रतिष्ठा झालेल्या दिवशी श्री बाप्पन्नार्याने त्या सिद्धास आपल्या घरी भिक्षेस येण्याची विनंती केली. आजोबांच्या घरी त्या सिद्धास श्रीपादांचे दर्शन झाले. केवळ दोन वर्षाच्या त्या बालकास पाहिल्यावर त्या सिद्धाच्या मनात पुत्रवात्सल्य उत्पन्न झाले. श्रीपाद मातुळ श्री व्यंकटप्पांच्या खांद्यावर बसून त्याच्या शिखेशी चेष्टा करीत सिद्धांकडे दृष्टी करून हसले. ते हास्य पाहून सिद्धास समाधी लागली. समाधीतून व्यथितान झाल्यावर श्रीपाद म्हणाले, मापवा, तुझ्या इच्छेप्रमाणे हिंदू समाजाची स्थापना माझे वय सोळा वर्षाचे झाल्यास असता बुक्कराय करील. तू हरिहर बुक्करायांच्या पाठीशी सदैव असले पाहिजे. विद्यारण्य महर्षी या नावाने तुझे ख्याती होईल. तुझ्या सहोदर सायणाचार्याच्या वंशात येणाऱ्या शताब्दात गोविंद दीक्षितांचा जन्म होणार आहे. तो गोविंद दीक्षित कोणी नसून तूच असशील. राजर्षी होऊन तंजावूर संस्थानात महामंत्रीचा पदभार सांभाळून कृतकृत्य होशील.
असे ऐकल्यावर आनंदाने सिद्धाच्या डोळ्यातून अश्रुधारा वाहू लागल्या. त्याने श्रीपादांना आपल्याजवळ घेतले. इतक्यात श्रीपादांनी त्या सिद्धाच्या चरणांचे वंदन केले. सिद्धाने आश्चर्य व्यक्त करताच श्रीपाद म्हणाले, तू विद्यारण्य या नावाने शृंगेरी पीठाधिपती होशील. तुझ्या शिष्य परंपरेत तिसरा शिष्य कृष्ण सरस्वती म्हणून तूच असशील. तुझ्या मनात माझ्याविषयी पुत्रभाव उत्पन्न झाल्या कारणाने माझ्या पुढील नृसिंह सरस्वती या नावाने होणाऱ्या अवताराला काशी क्षेत्री कृष्ण सरस्वती होऊन तू मला संन्यास दीक्षा देशील. तू संन्यास धर्माचा उद्धार करशील. ह्यास काशी विश्वेश्वर व माता अन्नपूर्णा यांची साक्ष असेल.
वसिष्ठ शक्ती पराशर जार्षेय प्रवरान्वित पाराशर गोत्रोद्भत ऋग्वेदांतर्गत वाजपेययाजी माधवाचार्य हे विद्यारण्य महर्षी नावाने ख्यात होतील. बाबारे, उद्या तुला आणखी चरित्र सांगेन. असे म्हणून तिरुमलदासांनी त्या दिवशीचे निरूपण तेथेच थांबविले. श्रीपाद श्री वल्लभांचा जय जयकार असो. मित्रांनो, हा संदेश शेवटपर्यंत ऐकल्याबद्दल धन्यवाद. तुमच्या सर्वांवर श्रीपाद प्रभूंची अखंड कृपा राहो. तुमच्या सर्वांचे प्रत्येक इच्छित मनोकामना पूर्ण हो, हीच प्रभूंचरणी प्रार्थना.